चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही शहरात प्रसिद्ध सर्वात जुनी व पहिली शाळा ओळख असणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक एक सिंदेवाही या शाळेवरती मोठं संकट उभारला आहे या शाळेची इमारत सण एकोणीसशे पन्नास या वर्षात बांधण्यात आली होती त्यानंतर आजपर्यंत दुरुस्ती सुद्धा केली गेली, -गेली नाही या शाळेत अत्यंत गरीब वर्गातील व दलित आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत या शाळेतील कित्येक विद्यार्थी इंजिनियर डॉक्टर शिक्षक घडत आहेत मात्र आज अशा शाळेकडे शासन प्रशासनाचे जाणीवपूर्वक पूर्णतः दुर्लक्ष केलं आहे छत गळायला लागले आहे कवेलू फुटले आहेत तसेच स्लॅबचे पोपळे कळून एखाद्या विद्यार्थ्याच्या डोक्यावर पडून जीव जाण्याची नक्कीच शक्यता बनली आहे या संबंधाने प्रशासन व महाराष्ट्र शासनाच्या दरबारी वारंवार पत्रव्यवहार केला आहे परंतु महाराष्ट्र शासनाला सत्ता स्थापन व इलेक्शन यातून वेळच मिळत नसल्याचे स्पष्ट दिसून येत आहे असा गंभीर आरोप जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक एक सिंदेवाईचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष एम बी मेश्राम यांनी केली आहे अठ्ठेचाळीस तासापासून सतत पाऊस सुरू आहे परंतु स्थानिक किंवा जिल्हा प्रशासनाने शाळेची स्थितीची माहिती घेण्यातही तत्परता दाखविली नसल्याने काल शाळेतील पालक प्रशासन व शासनाच्या विरोधात आक्रमक झाले होते काल शाळेत अध्यक्ष व पालकांनी बैठक घेतली तात्काळ कारवाई न झाल्यास शाळेला कुलूप ठोकण्याचा इशारा दिला आहे पूर्ण शाळा परिचित झाली आहे मूर्तीत आलेली आहे तरी वारंवार माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री माननीय पालकमंत्री माननीय कलेक्टर साहेब जिल्हाधिकारी आमदार साहेब माननीय आमदार साहेब यांना बी वारंवार पत्रव्यवहार करूनही या शाळेला अजूनपर्यंत निधी उपलब्ध करून दिलेली नाही आहे आणि ना या, या शाळेमध्ये पडक्या मोडक्या शाळेमध्ये आमचे लहान लहान मुलं लेकरं येतं भीतीच्या व्याजामध्ये शालेय शिक्षण घेत आहे सरकारनं याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेले आहे सरकार या याच्यामध्ये निद्रा अवस्थेत असून आजपर्यंत याचा पाठपुरावा आम्ही केलेला आहे मागील दोन वर्षापासून आम्ही माझा पाठपुरावा करू अजूनपर्यंत शासन पूर्णपणे याचं अवस्थेत लक्षात येत आहे तरी अकरा दिवसाच्या अंदर जर या काही करून दाखवले नाही सरकारनं ना। तर आम्ही याला शाळेला ताला ठोकू आंदोलन करू याची सर्वसरी जबाबदारी पूर्णपणे सरकार पालकमंत्री आमदार साहेब गट शिक्षण अधिकारी, अधिकारी पूर्ण यांची जबाबदारी यांच्यावर राहील शिंदेवाई शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेली सर्वात जुनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदे क्रमांक एकची इमारत ही सर्वात जुनी इमारत असून आमची मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत शिक्षण घेत असताना शाळेची मोडकडी चाललेली इमारत आणि जे स्लाबची इमारत आहे त्यातील जे स्लॅबचे पोपडेसुद्धा पडायला लागलेले ला ला आहेत ला गडणंसुद्धा चालू आहे त्यामुळे आमच्या मुलांचा जीव धोक्यामध्ये आलेला आहे शासनानं लवकरात लवकर नवीन इमारती बांधकामाकरता पुरेसा निधी उपलब्ध करून द्यावा परिषद शाळा नंबर एक जीर्ण दकन, वर, ही जीर्ण अवस्थेत असून ज्याची दखल वरिष्ठ पातळीवर लवकरात लवकर घेण्याचे करावे कारण ही इमारत जीर्ण झाली असून त्यामुळे मुलांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे महाराष्ट्र टी व्ही ट्वेंटी फोरसाठी मिथून मेश्राम यांची रिपोर्ट चंद्रपूर